श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री परमात्मने नमः. आज आपण इथं संत janabai यांचा एक कूट अभंग घेतलेला आहे. हा अभंग कळण्यामध्ये अतिशय अवघड आहे. तो अत्यंत बारकाईने ऐकला तरच आपल्याला समजू शकेल. लौकिक अर्थाने janabai आपल्याला कुठे शिकलेल्या दिसत नाहीत, पण त्यांना भगवंताच्या कृपेने जे आत्मज्ञान झालं होतं ते मात्र फार अलौकिक होतं. त्यांच्या या अभंगावरनं आपल्याला कळून येतं. बाई मी लिहले शिकले, बाई मी लिहले शिकले सद्गुरु रायापाशी. ब्रह्मी झाला जो उल्लेख, ब्रह्मी झाला जो उल्लेख, तुझी नादाकार देख. पुढे ओंकाराची रेख, पुढे ओंकाराची रेख, तुर्या म्हणावी तशी. माया महत्त्वाचे सभर, माया महतत्वाचे सभर, दिन पाचाचा प्रकार. 12 16 21 हजार, 12 16 21 हजार आणि 86चा उबार. माप आले सोहंकार, माप आले सोहंकार, ओळखले 52 मात्रेशी. चार खोल्या चार घरी, चार खोल्या चार घरी, चौघे पुरुष चार नारी. पाच शहाणे पाच मूर्ख, पाच शहाणे पाच मूर्ख, पाच दरोडेखोर ओळखिले देख. वेदशास्त्र आणि पुराण याचा अर्थ आणता मना. कनकी नागाच्या भूषणा अनुभव वाटे जीवाशी. हे नामदेवाचे प्रताप, हे नामदेवाचे प्रताप, श्री विठोबाचा हात. जनी म्हणे केली मात पुसा ज्ञानेश्वरासी. याचा अर्थ असा आहे, janabai म्हणतात रात्रंदिवस आपण जे श्वास आणि उच्छ्वास घेत असतो ते श्वास एकूण 10,800 हे श्वास असतात आणि निश्वास हे 10,800 असे म्हणून आपण रोज श्वास आणि निश्वास 21,600 घेत असतो. आता या श्वासातून त्या म्हणतात मी काय ओळखला, तर ह्यातून मी सोहंकार ओळखला. म्हणजेच रात्रंदिवस जर आपण सतत देवाचे नाव घेतले तर एकूण 21,600 होते. आता सोहंकाराचे मला ज्ञान प्राप्त झाले आहे. पुढे 52 मात्रा म्हणजे 52 मात्रेची बाराखडी ओळखली.
आपले सर्व जीवन चार अवस्थेने व्यापलं आहे. चार खोल्या म्हणजे जागृती, स्वप्न, सुषुप्ती, तुर्या. चार घरं म्हणजे देहाचे चार प्रकार, सूक्ष्म, स्थूल, कारण, महाकारण. चार पुरुष म्हणजे धर्म, अर्थ, काम, मोक्ष. चार नारी म्हणजे सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता. janabai म्हणतात, यांना मी ओळखलं, पण मी मात्र पाचव्यापाशीच म्हणजे परमेश्वरापाशीच राहिले. पंच इंद्रिये म्हणजे डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा यांना मी ओळखलं. या शाण्यांना मी ओळखलं. पाच मूर्ख म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर. अजून जवळीक करायला लावणारे एक असे इंद्रिय आहे की जे इंद्रिय चोरी, दरोडे, अपराध करायला लावते, पण मी यांचा बंदोबस्त केला आहे. कातीण तंतू स्वतः काढते पण स्वतःच गिळते. तसे परमेश्वर सर्व खेळ मांडतो, आपण मात्र एकटा राहतो. सोनं दागिना हे वेगवेगळे नसतात, पण ते वेगवेगळे वाटतात. कारण सोन्याचे दागिने बनवले की सोनं आणि दागिने हे वेगवेगळे वाटतात. तसे जीव शिव वेगळे नाही, पण जीवाला मात्र हे कळत नाही. आता janabai म्हणतात, मला हे कसं कळलं? हा सर्व प्रताप माझ्या गुरूंचा, नामदेव महाराजांचा आहे. शिवाय माझ्या डोक्यावर विठोबाचा हात आहे. मला हा अद्वैताचा सिद्धांत कळला आहे. हवं तर तुम्ही माझा बंधू ज्ञानेश्वरास विचारा. ज्ञानेश्वर महाराजांना संत जनाबाई ह्या भाऊ मानत होत्या. दरवर्षी भाऊबीजेला आणि रक्षाबंधनाला त्या आळंदीला जायच्या, अशी पण आख्यायिका सांगितली गेलेली आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.